नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. श्री नवश्या गणपती चॅरीटेबल ट्रस्ट संत मळा यांच्या वतीने गणेश जयंती उत्साहात साजरी. श्री नवश्या गणपती चॅरीटेबल ट्रस्ट संत मळा, श्री नवशा गणपती चौक यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा भागातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील अनेक लोकांनी लाभ घेतला. या मंडळाच्या वतीने सोमवारी सकाळी नेत्र तपासणी शिबिर, दुपारी गुरुकनन महाराज पायी दिंडी व श्री नवशा गणपतीचा भव्य पालखी सोहळा व संध्याकाळी आळंदीचे कीर्तनकार हरिभजन पारायण संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिक व महिला उपस्थित होत्या. तसेच मंगळवारी गणेश जयंती सोहळा संपन्न झाला. यामध्ये मंडळाच्या महिला वर्गाचे विशेष सहकार्य लाभले. सायंकाळी 7 वाजता श्री नवशा गणपतीची आरती करून महाप्रसाद सुरू करण्यात आला. या प्रसादाचा संतमळा व आसपासच्या परिसरातील सुमारे 7 ते 8 हजार लोकांनी प्रसादाचा लाभ घेतला. मंडळाचे अध्यक्ष उदय त्रिपणकर यांच्या कार्यक्रमाच्या नियोजनाचे भागातून कौतुक होत आहे. श्री नवशा गणपती सदैव त्यांच्या पाठीशी असाच साथ देत उभा राहो, हीच नागरिकातून इच्छा व्यक्त होत आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष व माजी खासदार राजू शेट्टी, सांगलीचे माजी आमदार संभाजी पवार यांचे चिरंजीव पृथ्वीराज पवार, इचलकरंजी भाजपाचे अध्यक्ष अमृत भोसले, माजी नगरसेवक रवी लोहार, माजी नगरसेवक मदन कारंडे, माजी नगरसेवक संजय तेलनाडे आदी मान्यवर उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.